मुंबईत मुलाकडे दिवाळीसाठी दोघेजण एकत्रित जाण्यासाठी तयार झाले होते, परंतु त्यांच्यासोबत अत्यंत वाईट घडलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काही दिवसांपासून पाटील दाम्पत्यामध्ये कौटुंबिक कारणावरून वाद सुरू होते. लतिका पाटील यांचा मुलगा प्रवीण मुंबईत नोकरीनिमित्त स्थायिक आहे. लतिका या पतीबरोबर मुलाकडे दिवाळीला जाण्यास तयार नव्हत्या. यातून त्या सातत्याने चिडचिडपणा करून पतीसोबत वाद घालून भांडण करीत होते. पत्नीपासून होणाऱ्या या त्रासाला कंटाळून तानाजीने लतिका यांना मारहाण करून खाली पाडले. त्यांच्या तोंडावर उशी दाबून त्यांचा खून केला. घटनेनंतर त्यांनी पत्नीचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे बनाव केला व अंत्यविधी करून पुरावा नष्ट केला. परंतु लतिका पाटील यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला नसून त्यांच्या पतीने खून केल्याची माहिती पोलिसांना ही शेवटी मिळालीच. पत्नीचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचा त्यांचा बनाव कवठे महांकाळ पोलिसांनी शुक्रवारी उघडकीस आणला.